छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचे उद्घाटन महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झाले. आलेल्या सर्व तलाठी बंधू आणि भगिनीशी त्यांनी संवाद साधला. त्यांच्या मागण्या मान्य करताना संघटनेच्या नावात बदल करण्याची घोषणा केली. तलाठी व मंडल अधिकारी यांना पुरस्कार देण्याबाबतही आश्वासित केले. ग्रेड पे बाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. संघटनेच्या वतीने काढण्यात आलेल्या स्मरणिकेचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करण्यात आले. संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संदीपान भुमरे यांच्यासह महसूल विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. उपस्थित तलाठी व अधिकारी यांना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते सत्कार करून गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित तलाठी बंधू व नागरिकांना महाराष्ट्राचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह पत्रकार परेश कापसे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.